नमस्कार. काल मान्य हायकोर्ट मुंबई यांनी महाराष्ट्राच्या तमाम ऊस उत्पादक शेतकऱ्यांना खासदार राजू शेट्टी यांच्या पुढाकारानं एफआरपीचा एक रकमी देण्याचा निर्णय जो झाला, त्याबद्दलचा प्रथमतः मान्य हायकोर्ट साहेबांचं या ठिकाणी आम्ही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या खास लढ्यासाठी खासदार राजू शेट्टी साहेब, ॲडव्होकेट योगेशजी पांडे साहेब, तसेच शेतकरी कृती समितीचे आपले नेते आदरणीय सुधीर भैया यांचंही तमाम ऊस उत्पादक सभासदांच्या वतीनं मनपूर्वक असा आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि एफआरपीला एक रकमी देण्याचा निर्णय आला, आज हा शेतकरी कृती समितीच्या वतीनं आम्ही आनंदोत्सव साजरा करत आहोत. या निमित्तानं सगळ्यांना एवढं सांगणार आहे की जी दरवर्षी ऊसाच्या एफआरपीसाठी आंदोलन करावी लागायची, एफआरपीचे वेगवेगळे कायदे आणून जे तुकडे केले होते आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नव्हता. शेतकऱ्यांचे जवळपास 8,000 कोटी या राज्य सरकारने 2 हप्त्यात एफआरपी केल्यामुळे आज कारखानदाराकडे पडून आहेत. ते येणाऱ्या काळामध्ये हे एका हप्त्यामध्ये हे उद्याच्या भविष्यात इथनं पुढच्या काळात आंदोलन करण्याची वेळ न आल्याने सभासदांना मिळणार आहेत आणि निश्चितपणे आम्ही सगळी या निर्णयाने समाधानी आहोत. राज्य सरकारला एवढी विनंती करणार आहे की या दिलेल्या राज्य मान्य हायकोर्ट साहेबांच्या निर्णयाच्या विरुद्ध कोणतीही या प्रकारचे पळवाट किंवा या ठिकाणी त्यांना कुठला तरी वेगळा फटका देण्याचा प्रयत्न करू नये. आणि आम्ही आता सर्वजण कारखान्याच्या संचालक मंडळाला सुद्धा या ठिकाणी पेढे देण्यासाठी आम्ही जाणार आहोत. आपण सर्वांनी या ठिकाणी छोट्या कार्यक्रमासाठी कमी वेळेत उपस्थित दाखवल्याबद्दल सर्वांचे आभार मानून पुढच्या कार्यक्रमासाठी आम्ही जाणार आहोत.
सोमेश्वर सहकारी साखर कारखाना, सोमेश्वर नगर, पांडे साहेब, राजू शेट्टी साहेब, शेतकरी संघटनेचे सतीश भैया काकडे व सरचिटणीस मदन नाना काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज राज्य सरकारने एफआरपी दिल्याबद्दल त्यांचं पण मनापासून स्वागत आणि सभासदांना एक रकमी एफआरपी दिल्याबद्दल सभासदांच्या वतीनं सतीश भैया काकडे, राजू शेट्टी यांचं हार्दिक अभिनंदन. Thank you.
माननीय शेतकऱ्यांचे संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांच्या लढ्याला यश आलेलं आहे. मुंबई हायकोर्टाने संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांची एफआरपी रक्कम एक मुठीने शेतकऱ्यांना देण्याचा आदेश कारखान्यांना काढलेला आहे. कालच निर्णय झालेला आहे. त्याबद्दल सर्व लढणाऱ्या शेतकऱ्यांचं अभिनंदन आहे. इथून पुढे शेतकऱ्यांना दोन विभागात, दोन तुकड्यामध्ये रक्कम न मिळता वन टाईममध्ये 3200 ते 3500 रुपये एफआरपी रक्कम मिळेल. त्याच्यामुळे शेतकरी या रकमेद्वारे त्यांची कार्य कामं तत्पर करेल आणि सर्व शेतकऱ्यांचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी सुरेश शेंडकर, सोमेश्वर सहकारी कारखान्याचा ऊस उत्पादक सभासद असून आज या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने मी या ठिकाणी आदरणीय शेतकऱ्याचे पांडुरंग राजू शेट्टी, पुणे जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष सतीश भाया काकडे आणि त्यांच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी काम केलं त्या सर्वांचं शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी मी मनापासून अभिनंदन करतो. शेतकऱ्याला, ऊस उत्पादक शेतकऱ्याला फार मोठा दिलासा आज या ठिकाणी मिळालेला असून ज्यावेळेस एफआरपीचे 2-3 तुकडे करून खाजगी कारखान्यांना संरक्षण दिलं होतं, थोडक्यात महाराष्ट्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची लूट चाललेली होती, ती लूट आदरणीय राजू शेट्टींच्या प्रयत्नातून त्या महाराष्ट्रातून थांबलेले आहे. त्यामुळं आज या ठिकाणी सोमेश्वर सहकारी कारखान्यावर आम्ही ऊस उत्पादक सभासद पेढे वाटून या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करीत आहे. मी या ठिकाणी पुन्हा एकदा आदरणीय कृती समितीचे नेते सतीश काकडे आणि राजू शेट्टी यांचं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो.
काल मुंबई हायकोर्टामध्ये जो शेतकऱ्यांच्या एक रकमी एफआरपी बद्दल जो निर्णय झाला आणि त्या निर्णय झाला त्याची केस लढवणारे ॲडव्होकेट पांडे आणि शेतकरी कृती समितीचे अध्यक्ष सतीश भाया काकडे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माननीय राजू शेट्टी यांच्या प्रयत्नांना यश येऊन एक रकमी एफआरपी देण्याचा जो निर्णय झाला त्याचं आम्ही हायकोर्टाचं आणि पांडे साहेबाचं मनापासून अभिनंदन करतो.